नमस्कार, आज आहे शनिवार आणि माझी सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे. आणि आज मी रेसिपी शूट केली कोबीची पचडी, म्हणजेच कोबीची कोशिंबीर. तर खूप छान लागते, टेस्टी लागते. तुम्ही नक्की व्हिडिओ बघून बनवून बघा की कशी लागते कोशिंबीर. आणि दुपारच्या जेवणात पचडी, कोबीची, घेवड्याची भाजी, चवळीची भाजी, चपाती, पावट्याची आमटी, दही असं होतं. संध्याकाळी आम्ही वरण भात वगैरे बनवतो. सकाळी मुलं कोण नसतात जेवायला, दोघंसुद्धा आम्ही मिस्टर आणि मीच जेवायला असतो. आणि संध्याकाळी मुलं 5-6 वाजता आलेत तेव्हा त्यांना जो सकाळी भात होता तोच फ्राय करून दिला, कढीपत्ता कांदा घालून फोडणी टाकून दिला की मुलं पटकन भात म्हणजे संपवतात आणि छानही लागतो. तुम्ही बनवता का असा भात?